सोशल मीडियावर सध्या एक बातमी धुमाकूळ घालते. सध्याचा ट्रेंडिंग विषय मर्द को दर्द होता है बहुत होता है हे जगासमोर आणणारी दुर्दैवी घटना बँगलोरमध्ये घडली. एका अत्यंत हुशार I T इंजिनियरला आत्महत्या करावी लागली. त्याला कारण आहे त्याची पत्नी. पत्नी पीडित अतुल सुभाष मोदीला आत्महत्या करावी लागली. अतुलने सोशल मीडियावरती एक तासाचा व्हिडिओ टाकला आणि त्यात त्याने आपण का आत्महत्या करत आहोत आणि त्याला जबाबदार कोण आहे असं सांगत थेट आपल्या राहत्या घरी गळफास लावून जीवन संपवणं स्वीकारलंय. अतुल सुभाष कोण? त्याने हा टोकाचा निर्णय का घेतला? ज्या न्यायव्यवस्थेवरती त्याचा विश्वास होता त्या न्यायव्यवस्थेनेही त्याच्यावरती अन्याय का केला? त्याची पत्नी त्याला का त्रास देत होती? त्याच्या सतरा पानी सुसाईड नोटमध्ये नेमकं काय आहे यावरती आपण बोलणार आहोतच. मात्र त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेराच्या मागे आहे मनोज मांडवकर. जे पैसे मी कमवतोय त्याच पैशांनी माझा छळ होतोय. माझे पैसे माझ्याच बदनामीसाठी वापरले जात आहेत. त्यामुळे मी माझं जीवन संपवण्याचा निर्णय घेत आहे. माझ्या मृत्यूला माझी पत्नी nikita singhania, जज रीटा कौशिक यांना जबाबदार धरण्यात यावं. आपल्या शेवटच्या पत्रात अतुलनं त्याच्यावरती होत असलेला घरगुती हिंसाचार, हुंड्याची मागणी आणि हत्येचा प्रयत्न असे गंभीर आरोप केलेत. आपण जेव्हा पोलिसांमध्ये याबाबत तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केला तेव्हा आपल्याला फार सिरियसली घेतलं गेलं नाही आणि त्यामुळेच जेव्हा हे पत्र आणि हा व्हिडिओ तुमच्या हाती पडेल तेव्हा मी या जगात नसेन. हे पत्र हाती पडताच अतुल सुभाषच्या घरी पोलीस पोहोचले खरे, पण तोपर्यंत उशीर झाला होता आणि अतुलने गळफास लावून घेतला होता. अतुल आणि निकिताच्या संसाराला दोन हजार एकोणीसमध्ये सुरुवात झाली. त्याआधी त्यांची ओळख एका मॅट्रिमोनियल साईटवरनं झाली. अतुल आणि निकिता यांचं लग्न झालं आणि त्यानंतर एकाच वर्षात त्यांना एक छान मुलगाही झाला. मात्र लग्नानंतर प्रत्येक सण समारंभाला, पूजेला सहा ते आठ साड्या आणि एक गोल्ड सेटची मागणी nikita singhania करायची. दोन हजार एकोणीस ते एकवीस या दोन वर्षात अतुलने आपल्या सासरच्या मंडळींना व्यवसाय करण्यासाठी वीस लाखांपेक्षा जास्त रक्कम दिली होती. दिवसेंदिवस सासरच्या मंडळींची मागणी वाढू लागल्यानं मग अतुलने त्यांना पैसे देणं बंद केलं आणि तेव्हाच त्याची पत्नी आपल्या मुलाला घेऊन माहेरी निघून गेली. वैतागलेल्या अतुलनं मग निकिताला घटस्फोटाची मागणी केली. तेव्हा निकिताने पोटगी समवेत नऊ वेगवेगळ्या केस फाईल केल्या. तिने सर्व केसेस उत्तर प्रदेशातल्या जौनपूरला फाईल केल्या. आपली नोकरी सांभाळून गेल्या वर्षभराच्या कालावधीत अतुलला किमान पन्नास वेळा जौनपूरला यावं लागत होतं. मुलाच्या देखभालीसाठी मग निकिताने चाळीस हजार रुपयांची मागणी केली आणि त्यासाठी जेव्हा तो तयार झाला तेव्हा निकिताने अतुलकडे तीन कोटी रुपये पोटगी मागितली. याची तक्रार जेव्हा जज रीटा कौशिककडे केली गेली तेव्हा रीटा कौशिक यांनी तुझ्याकडे इतके पैसे असतीलच ना, तेव्हाच तर ते मागतायत असं सांगितलं.
शेवटच्या सुनावणीच्या वेळेस अतुल कोर्टात आल्यावरती, हे पहा, हे खूप इम्पॉर्टंट आहे, त्याची सासू त्याला म्हणाली की अरे तू अजूनही जिवंत कसा आहेस? अतुल म्हणाला की मी मेलो तर तुमची पार्टी कशी होईल? त्यावरती सासू निशा सिंघानिया म्हणाल्या की तू मेलास की तुझी प्रॉपर्टी निकिताची होईल आणि आमची पार्टी सुरूच राहील. तुमचे आई वडील गेल्यावरतीही त्यांची प्रॉपर्टी निकिताची होईल. मला न्याय मिळाला तर माझ्या अस्थी विसर्जित करण्यात याव्यात आणि जर मला न्याय मिळाला नाही तर माझ्या अस्थी कोर्टाबाहेरच्या गटारामध्ये टाकण्यात याव्यात असं सुद्धा अतुलने म्हटलेलं आहे. अतुलने आपल्या पत्रात जज रीटा कौशिकने आपल्याकडे पाच लाख रुपये मागितल्याचाही आरोप केलाय. सध्या अतुलच्या भावाच्या तक्रारीवरून बंगळुरू पोलिसांची टीम उत्तर प्रदेशात पोहोचली आहे आणि आता अधिक तपास सुरू आहे. हे प्रकरण सोशल मीडियावरती गाजत असतानाच काही माध्यमांच्या प्रतिनिधींनी nikita singhania, तिची आई आणि भावाची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता या सिंघानिया कुटुंबानं माध्यमांच्या प्रतिनिधींना धमकावलं. जे काही होईल ते कोर्टात होईल आणि आमचे वकील तुमच्याशी बोलतील, आम्हाला त्रास दिलात तर आम्ही तुम्हाला बघून घेऊ, अशा प्रकारची धमकीच त्यांनी माध्यमांच्या प्रतिनिधींना सुद्धा दिली. त्यामुळे अशा प्रकारची मानसिकता असलेल्या कुटुंबाला शिक्षा होणार का? अतुलला त्याच्या मृत्यूनंतरही न्याय मिळणार का? देशातले सगळे कायदे हे महिलांच्या बाजूने आहेत, त्यामुळे पत्नी पीडित पुरुषांची संख्या वाढतीये. या प्रश्नाची सोडवणूक कशी करावी? कायद्यापुढे हतबल झालेला अतुलला न्याय कधी मिळणार? हतबल झालेल्या मित्रांनो, एन सी आर बीच्या रिपोर्टनुसार देशात दोन हजार बावीस साली एक लाख सत्तर हजार लोकांनी आत्महत्या केली, त्यात एक लाख बावीस हजार पुरुष होते. आजही प्रत्येक साडेचार ते पाच मिनिटाला एक पुरुष याच कारणासाठी आत्महत्या करतोय आणि आपलं जीवन संपवतोय. काही वर्षांपूर्वी भारतात महिलांचा बळी हुंड्याच्या मागणीने जात होता. आता चित्र बदललंय. महिलांच्या बाजूने कायदा असल्याचा फायदा घेतला जातोय आणि हे असे होतकरू वयाच्या बत्तीसाव्या चौतीसाव्या वर्षी आपलं जीवन संपवतायत. वेळ आली आता यावरती व्यक्त होण्याची आणि कायदा सगळ्यांना सारखा आहे हे धोरण राबवण्याची. हॅशटॅग mentoo ही चळवळ अतुलच्या मृत्यूनंतर सोशल मीडियावरती उभी राहिली आहे आणि संतप्त प्रतिक्रिया त्यात पाहायला मिळतात. झालेला हा प्रकार अत्यंत वेदनादायी आहे. आपल्या मुलाला भेटायलाही अतुलकडे पैशाची मागणी होत होती, यापेक्षा जास्त वेदनादायी काय असेल? तुम्हाला काय वाटतं असा प्रश्न मी आज विचारणार नाहीये, पण कृपया या विषयावरती व्यक्त व्हा आणि तुमच्यात काही कायदे पंडित असतील तर त्यांनी कृपया अशा केसेसच्या वेळेस त्या व्यक्तीनं कोणती पावलं उचलली पाहिजेत यावरही मार्गदर्शन करा, म्हणजे काही अतुल तरी नक्कीच वाचू शकतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.